मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने म्हणजेच युती सरकारने महत्त्वाची एक योजना आणली, ती म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना. या योजनेच्या अंतर्गत आपल्याला 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत आणि दिवसेंदिवस या योजनेमध्ये अनेक बदल होताना दिसत आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या सरकारी योजना आणि इतर माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन बटन दाबा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा मिळेल. नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून हा फॉर्म भरणे सध्या उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या सरकारी ठिकाणी सुद्धा फॉर्म भरून घेतले जात आहेत. याच्या अटी आणि शर्ती याचा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला होता. मात्र महत्त्वाची अपडेट अशी आहे की यामध्ये जी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना आहे यासाठी आता आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची अट ही आता कमी करण्यात आलेली आहे.
भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला.
आपल्याकडे रेशन कार्ड असेल तर रेशन कार्डचं पहिलं आणि शेवटचं पान आपल्याला फोटो काढून व्यवस्थित प्रकारे अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता लागणार नाही.
आणि त्याच्यामध्ये
मात्र फोटो अपलोड करत असताना दोन्ही पानाचा अपलोड करावा ही आपणास विनंती. त्याचबरोबर अनेक अडचणी फॉर्म भरत येत आहेत, साईट स्लो आहे, मात्र काही असलं तरी 1 जुलैपासूनच आपल्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आपण फॉर्म ऑगस्टमध्ये जरी भरला, शेवटच्या दिवशी जरी भरला तरी 1 ऑगस्टपासूनच आपल्याला म्हणजे 1 जुलैपासूनच रक्कम आपल्या खात्यावरती येणार आहे. ही खात्यावरती रक्कम कधी येणार याचा सगळ्यांना एक उत्सुकता लागलेली आहे.
लांब राहा. आता तुम्हाला सांगतो, सगळे आमचे बाबासाहेबांचे अनुयायी हुशार झालेत.
अनेक ठिकाणी आता फॉर्म भरायला सुरू झालेली आहे, साईट पण व्यवस्थित चालू आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता काहीही झालं तरी 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्टच्या दरम्यान रक्षाबंधनाच्या अगोदरच आपल्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत.
गलती हो गया आहे, बाबासाहेबांचं वचन आहे, आता आम्ही पाळणार विधानसभेत. ये काँग्रेस से दूर रहो. बरं मला सांगा.
आपलं बँकेचं खातं आधार कार्डचे लिंक असणं अतिशय महत्त्वाचं आहे, ते सुद्धा आपल्याला तपासून घ्यायचे आहे. तर ही तारीख आलेली आहे 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट. रक्षाबंधनाच्या अगोदरच आपल्या खात्यावरती माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहेत. तारीख लक्षात ठेवा, त्यापूर्वीच आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म भरत असताना दिवसा नाही तर रात्रीही ही साईट व्यवस्थित चालू असल्याचं सध्या दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या मोबाईलवरती पण आपण व्यवस्थित फॉर्म भरू शकतो नारी शक्ती दूतच्या माध्यमातून. अशा ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद.